Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, दिवस अत्यंत पुण्यकारी, सर्व पापे धुवून टाकणारा आणि तुम्हाला अक्षय पुण्यफळ देणारा आहे. अनेक जन्मोजन्मांतरी केलेली तपश्चर्या, दान, व्रत, जप, उपासना यांचा परिपाक जेव्हा फळाला येतो तेव्हा असा दिवस उदयाला येतो आणि हा दिवस तुमच्या जीवनात आज आला आहे. म्हणून हे क्षण चुकवू नका, कारण आज तुम्ही ज्या अध्यायाचं श्रवण करणार आहात तो फक्त एक अध्याय नाही, तर प्रभूंचं प्रत्यक्ष जिवंत स्वरूप आहे. आजचा दिवस असा आहे की जर एखाद्यानं फक्त एकदाही प्रभूंचं नामस्मरण केलं तरी त्याच्या जन्मोजन्मांतरीच्या पापांचा नाश होतो. मग विचार करा, जर संपूर्ण प्रपंच अध्याय, जो प्रभूंचा प्रत्यक्ष संदेश आहे, तुम्ही श्रद्धेने ऐकलात तर तुमच्या जीवनात किती अमर्याद पुण्याचा साठा होईल, किती अडथळे दूर होतील, किती संकट नाहीशी होतील, हे मला वेगळं सांगण्याचीही गरज नाही. पण हे नक्की लक्षात ठेवा, जो कुणी या पवित्र दिवशी प्रभूंच्या या संदेशाकडे दुर्लक्ष करतो तो आपल्या हातांनी स्वतःचे आशीर्वाद गमावतो. म्हणून भक्तांनो, आज कुठल्याही व्यत्ययाशिवाय, कुठल्याही विचलनाशिवाय शेवटपर्यंत या अध्यायाचं श्रवण करा. मित्रांनो, तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच कमेंटमध्ये त्यांचे जयघोष करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणीतरी भक्तिमार्गाला लागेल आणि तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून मित्रांनो, नक्कीच शेअर करा. मित्रांनो, नक्कीच शेअर करा.
अध्याय एक. श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंचे प्रकटीकरण. कृते जनार्दनो देवा त्रेतायाम रघुनंदनः. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवंताने अर्जुनास म्हटले होते, अरे पार्था, दुष्टांचे हनन आणि सुष्टांचे रक्षण तसेच धर्माच्या संस्थापनेसाठी मी प्रत्येक युगात अवतार धारण करीत असतो. या कथनानुसार कृतयुगात अत्री आणि अनुसया या अतिपावन दाम्पत्याच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन भगवंतांनी त्यांचे पोटी श्री दत्तात्रेय या नावाने अवतार घेतला. या अवताराचे वैशिष्ट्य असे की भगवान श्री दत्तात्रेय आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी या भूतलावर सदैव वास्तव्य करीत असतात आणि स्मरण करताच प्रत्यक्ष प्रकट होऊन भक्ताचे अभीष्ट पूर्ण करतात. श्री दत्तात्रेयांचा दुसरा अवतार श्रीपाद श्रीवल्लभ या रूपात पूर्व गोदावरी जिल्ह्यातील पीठिकापुरम, सध्याचे पीठापुरम या क्षेत्री भाद्रपद शुद्ध चतुर्थीस गणेश चतुर्थीस इसवी सन तेराशे वीस या अतिपावन दिवशी चित्रा नक्षत्रावर झाला.
श्रीपाद प्रभूंच्या जन्माची कथा मोठी रंजक आहे. पिठापूर या पवित्र क्षेत्री ब्रश्री घंडीकोटा अप्पलराज शर्मा आणि अखंड सौभाग्यलक्ष्मी महाराणी सुमती हे सच्छील आणि आचारसंपन्न दाम्पत्य निवास करीत होते. अप्पलराज शर्मा हे कृष्ण यजुर्वेदी शाखेचे भारद्वाज गोत्रीय होते. सौ महाराणी सुमती ही भ्रश्री मल्लाधी बापनाचार्युलू या विद्वान ब्राह्मणाची कन्या होती. ती रूपाने आणि गुणाने अतिसुंदर होती. तिचे चालणे एखाद्या महाराणीस शोभेल असे असल्याने तिचे नाव महाराणी सुमती असेच पडले. तिला दोन पुत्रांची प्राप्ती झाली होती, परंतु मोठा श्रीधर शर्मा अंध होता आणि धाकटा श्रीराम शर्मा पांगळा होता. या दैवगतीमुळे माता सुमती सदैव दुःखी असे. एकदा महालया अमावस्येच्या दिवशी ब्राह्मण भोजनाची सर्व तयारी झाली होती. याचवेळी पंधरा सोळा वर्षाचा उत्तम देहयष्टीचा आणि तेजपुंज चेहऱ्याचा एक अवधूत त्यांच्या दारात प्रकट झाला आणि त्याने आपल्या सुमधुर वाणीत म्हटले, ओम भिक्षाम देही. त्या आवाजाने माता सुमती बाहेर आली. दारात उभ्या असलेल्या त्या दिव्य अवधूतास पाहून क्षणभर दिपूनच गेली. नंतर तिने स्वतःच सावरले आणि पाकगृहात जाऊन सुग्रास अन्नाने भरलेले एक ताट आणून त्या अवधूतास अर्पण केले. त्या अन्नाने त्या अवधूताची क्षुधा शमन झाली आणि प्रसन्न चित्ताने त्याने सुमतीस म्हटले, माते, तू एका अवधूतास तृप्त केलेस. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला हवा तो वर मागून घे. माता सुमती म्हणाली, स्वामी, मला दोन पुत्र आहेत, परंतु त्यापैकी एक अंध आणि दुसरा पांगळा आहे. मला आपणासारखा दैदिप्यमान आणि विद्वान पुत्र व्हावा, हीच माझी इच्छा आहे. तथास्तु असा आशीर्वाद देऊन तो अवधूत क्षणाभरातच निघून गेला. ते अवधूत रूपात आलेले प्रत्यक्षात श्री दत्तप्रभूच होते. त्यांच्या दर्शनाने आणि दिलेल्या आशीर्वादाने माता सुमती अत्यंत आनंदित झाली. तिच्या अंतरी एका अनामिक आनंदाची अनुभूती होत होती. ब्राह्मण भोजन दान आधी होऊन महालया अमावस्येचा तो दिवस सुव्यवस्थितपणे पार पडला. सुमती महाराणी या आनंदी अवस्थेत असतानाच अवधूताच्या आशीर्वचनाप्रमाणे तिला पुत्रप्राप्तीची लक्षणे दिसू लागली. या अवस्थेत तिला शंख, चक्र, गदा, पद्म, त्रिशूल आदी धारण केलेल्या अनेक देवतेंची, ऋषींची, सिद्धपुरुषांची, योग्यांची अशी दर्शने तिला स्वप्नात होत होती. काही दिवसांनी तिला
जाग्रत अवस्थेमध्ये सुद्धा दिव्य दर्शन होऊ लागले. नेत्र झाकले की पडद्यावरील चित्रपटाप्रमाणे दिव्य कांतिमय तपसमाधीत मग्न असलेले योगी मुनी अद्भुत दर्शन देत. दैनंदिन कामे करताना श्री दत्तात्रेयांचे स्तोत्रे, भक्तिगीते तिच्या मुखातून मधुर स्वरात सहजच बाहेर पडत.
ही सर्व लक्षणे महापुरुषाच्या जन्माची शुभसूचक होती. या मातेचे हे आगळेवेगळे डोहाळे पाहून पती अप्पलराज शर्मा, पिता बापन्नाचार्युलू आणि माता राजमंबा अति आनंदित होत. नऊ मासांचा काळ जणू पंख लावून ओढून गेला. दहाव्या माशी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल चतुर्थीस, गणेश चतुर्थीस सुमती महाराणीने एका अतिसुंदर दैदिप्यमान शिशूस जन्म दिला. हा बाळ सामान्य बालकाप्रमाणे न जन्मता ज्योतिरूपाने अवतरला. त्या क्षणीच माता सुमती मूर्छित झाली होती. प्रसूतिगृहातून मंगलवाद्यांचा ध्वनी ऐकू येऊ लागला. थोड्याच वेळात आकाशवाणी झाली आणि सर्वांना प्रसूती कक्षाच्या बाहेर जाण्याचा आदेश झाला. सर्वजण बाहेर येताच त्या बाळाच्या सानिध्यात चार वेद, अठरा पुराणे आणि महापुरुष ज्योतिरूपाने प्रगट झाले आणि परमपावन वेदमंत्रांचा घोष सर्वांना ऐकू येऊ लागला. थोड्या वेळाने तो थांबला. या मंगलसमयी स्वर्गातील अप्सरा, गंधर्व, यक्ष, किन्नर आनंदाने नृत्य गायन करू लागले. देवतांनी बाळावर पुष्पवृष्टी केली. याचवेळी घरासमोरील आंब्याच्या झाडावरील कोकिळा मधुर स्वरात आनंदाने गाऊ लागल्या. पारिजात, मोगरा, चमेली, गुलाब आदी फुलांनी आपला सुगंध मंद मंद वाहणाऱ्या वाऱ्याबरोबर सुतिकागृहात पाठविला आणि नवजात शिशूचे स्वागत केले. पुत्रप्राप्तीची वार्ता कळताच अप्पलराजे शर्मा आपली पूजा अर्चा आटोपून अति आनंदाने पुत्रभेटीसाठी प्रसूतिगृहाकडे निघाले. बाळाचे मुखमंडळ अतिशय सुंदर होते. भव्य कपाळ, धनुष्याकृती भुवया, त्याखाली मोठे मोठे तेजस्पुंज नेत्रद्वय, सुंदर नासिका, प्रमाणबद्ध कर्णद्वय, गुलाबी पातळ ओठ आणि या गोजीरवाण्या मुखचंद्रमास साजेसा गौरवर्ण. हे दैवी सौंदर्य पाहून सुमती महाराणीचे पिता बापन्नाचार्युलू आणि माता राजमंबा या दोघांच्या नेत्रातून आनंदाश्रू ओघळू लागले. त्यांचे चित्त एका अनामिक आनंदाने भरून गेले. अप्पलराजा शर्मांनी ब्राह्मणाकरवी वेदपठण करवून जातकर्म केले. या असामान्य शिशूस ज्या स्थानी निजवीत असत त्या स्थानी एक तीन फण्यांचा नाग आपली फणा उभारून बाळावर छाया करीत असे. यथासमयी बाळाचे नाव श्रीपाद श्रीवल्लभ असे ठेवले. शिशु चंद्राच्या कलेप्रमाणे वाढू लागला. त्याच्या बाललीलांचा आनंद घेत असताना दिवस कसा जाईल ते त्या वात्सल्यमूर्ती मातापित्यास आणि आजी आजोबांना कळून येत नसे. श्रीपाद बाळ अन्य बालकांपेक्षा अगदी निराळा होता. तो सात आठ महिन्यांचा होताच त्याच्या रांगण्यास घर अपुरे पडू लागले. याचवेळी तो बोबड्या परंतु अतिमधुर शब्दात नाना, अम्मा असे शब्द बोलू लागला. पिता अप्पलराजे शर्मा देवपूजेसाठी बसले की रांगत रांगत तेथे जाऊन श्री दत्तप्रभूंच्या मूर्तीसमोर शांतपणे बसून एकचित्ताने पूजा पाहत बसे. आरती करताना आनंदाने टाळ्या वाजवी. पूजा समाप्त होताच पिता त्यास वाटीतील नैवेद्याचे दूध देत ते तो अत्यंत आनंदाने पिऊन टाकी.
श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. मित्रांनो, अध्याय श्रवण कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असे अधिक अधिक ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मित्रांनो नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी प्रभूंचा अध्याय आपल्या
श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे दत्तावतार. ते त्रैलोक्य पालक, ते सर्व चराचराचे अधिष्ठान. त्यांचं चरित्र म्हणजे फक्त शब्दांचा संग्रह नाही. प्रत्येक शब्द म्हणजे एक बीजमंत्र आहे. जो हा अध्याय ऐकतो त्याचं आयुष्य हळूहळू बदलायला लागतं. मनातील शंका, भरे, दैन्य, दुःख वितळून जातात आणि श्रद्धेचं, समाधानाचं आणि कृपाळूपणाचं तेज जीवनात प्रगट होतं. प्रभूंचं चरित्र हे वाचणं, ऐकणं, स्मरण करणं म्हणजे प्रभूंचं प्रत्यक्ष दर्शन होणं आहे. असं म्हटलं जातं की जसं एखादा प्रवासी अनेक जन्मांपासून अंधाऱ्या गुहेत अडकलेला असतो आणि अचानक कुठेतरी एक दिवा पेटतो, त्याला वाट दाखवतो, तसं या अध्यायाचा श्रवण आहे. भक्तांनो, प्रभूंच्या चरित्रातील अध्याय म्हणजे त्यांच्या करुणेचं सजीव प्रतिबिंब आहे. जसं गंगा नदीचं पाणी पवित्र आहे, तसं या अध्यायाचं श्रवण तुमच्या आत्म्याला शुद्ध करणारं आहे. जसं सूर्यकिरण अंधार हटवतात, तसे हे शब्द तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, अंधार दूर करतात. म्हणून आज जेव्हा तुम्ही हा अध्याय ऐकाल तेव्हा समजून घ्या, हा फक्त आवाज नाही, हा प्रभूंचा आशीर्वाद आहे, हा त्यांचा स्पर्श आहे, हा त्यांचा साक्षात्कार आहे. स्मरण ठेवा, प्रभूंचं चरित्र ऐकणं म्हणजे फक्त भक्तिभाव नाही, तर ती एक साधना आहे. ही साधना तुम्हाला अंतर्बाह्य बदलून टाकेल. जो मनाने खचलेला आहे, जो आजाराने त्रस्त आहे, जो कर्जबाजारी आहे, जो संसाराच्या दुःखात बुडालेला आहे, त्या प्रत्येकासाठी हा अध्याय म्हणजे आशेचा किरण आहे. आणि जो हा किरण हृदयात सामावतो त्याचं आयुष्य उजळून निघतं. म्हणून मित्रांनो, पुन्हा एकदा सांगते, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि प्रभूंचा प्रत्येक भाग ऐका आणि तुमच्या आयुष्यात येणारे बदल पहा. या संदेशाने हजारो भक्तांचे जीवन बदलले आहे. तुमचीही पण दूर नाही, तुमचे ईश्वर नक्कीच बदल करेल आणि तुम्ही जीवनाचा आनंद अनुभवाल. मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत मन लावून ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुमचे सर्वांचे चांगले इच्छा, चांगले मनोकामना पूर्ण होऊ दे हे प्रवीण चरणी प्रार्थना.